माननीय ॲडव्होकेट आशिष जी शेलार, सांस्कृतिक कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय: कोविड काळात उद्ध्वस्त झालेल्या मराठी चित्रपट निर्मात्यांसाठी तातडीच्या मदतीची आर्त विनंती. माननीय मंत्री महोदय महोदया, आज हे पत्र लिहिताना आमचे डोळे पाणावले आहेत आणि मन अस्वस्थ आहे. आम्ही अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळाचे प्रतिनिधी म्हणून नव्हे, तर एका माणूस म्हणून एका कुटुंबाच्या हृदयातील वेदना मांडत आहोत. कोरोना काळाने संपूर्ण जग थांबवलं, परंतु त्या काळातही मराठी चित्रपट निर्मात्यांनी आशेचा किरण जपला. त्यांनी अंधारातही प्रकाश निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सिनेमागृह बंद, प्रेक्षक घरात, उत्पन्नाचा कोणताही स्रोत नव्हता. तरीही काही निर्मात्यांनी आपले घर विकले, दागिने गहाण ठेवले, कर्ज काढले. फक्त एकच विश्वास होता, मराठी चित्रपट थांबू नये. परंतु आज तीच लोक उद्ध्वस्त झाली आहेत. त्यांच्यावर कर्जाचा डोंगर आहे. फायनान्स कंपन्या दिवसरात्र फोन करून छळ करत आहेत. काहींना कोर्टाच्या नोटिसा आल्या आहेत. बँकेने घरावर टाच आणली आहे. मुलांचं शिक्षण थांबलंय. काहींनी आत्महत्येचाही विचार केला. हे फक्त शब्द नाहीत, ही जगण्या मरण्याची स्थिती आहे. या चार वर्षात आम्ही किती वेळा मंत्रालयात आलो, किती वेळा अर्ज दिले, किती अधिकाऱ्यांना भेटलो, मोजणं अशक्य आहे. सांस्कृतिक मंत्री, अर्थमंत्री सर्वांनी आमच्या वेदना ऐकल्या, समजून घेतल्या, आश्वासन दिलं, परंतु आजही आमचं जगणं तसंच आहे, त्रासदायक, अंधारात आणि दुर्लक्षित. आमचं काही मोठं मागणं नाही, आम्ही फक्त न्याय मागतोय. आम्ही फक्त एवढीच विनंती करतो, कोविड काळात जे चित्रपट निर्माते खऱ्या अर्थाने सक्रिय होते, ज्यांनी चित्रपट पूर्ण केले परंतु शासनाच्या अनुदान योजनेपासून वंचित राहिले, त्यांनाच ही मदत मिळावी. ज्या निर्मात्यांना याच काळात अनुदान मिळालं त्यांना यातून वगळावं. ही पारदर्शकता आम्हीच सुचवतो आहोत. हे सर्व ओळखणं शासनासाठी सहज सहज शक्य आहे. मराठी चित्रपट फक्त एक माध्यम नाही, ती आपल्या मातीची ओळख आहे, आपली बोली, आपलं अस्तित्व आहे. जर हे निर्मातेच संपले तर उद्याचा मराठी सिनेमा कसा उभा राहील? कृपया आमचं हे आर्तनाद ऐका. ही वेळ आहे मदतीची, मान्यतेची आणि आपुलकीची. सरकार जर आज मदतीचा हात पुढे करेल तर हे केवळ आर्थिक मदत ठरणार नाही, ती जीवनदायिनी ठरेल. आपण सर्वांनी मिळून कित्येक कलाकारांचे आयुष्य घडवले. आता या निर्मात्यांचं आयुष्य वाचवा, मराठी चित्रपट संस्कृतीला वाचवा. आपली शेवटची आणि आर्त विनंती. देवेंद्र मोरे यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली.